नमस्कार, मी सौ स्वानंदी स्वरूप जोगळेकर, राहणार साखरपा, जिल्हा रत्नागिरी, वय वर्ष तीस. अन माननीय अनुराधाताई राजाध्यक्षांच्या मनाच्या श्लोकाच्या ह्या न ह्या सिरीजचं फार मोठं कौतुक आहे. आजच्या पिढीला खऱ्या अर्थाने संस्कारांचं बाळकडू पाजण्याचं काम हे मनाचे श्लोक करत आहेत. अगदी साध्या सोप्या आणि सहजपणे मनाच्या श्लोकांचा अर्थ आपल्यापर्यंत पोचवायचं काम माननीय अनुराधाताईंनी केलं आहे. त्यांचा जगी सर्व सुखी असा कोण आहे ह्या श्लोकातून माणसाने सुखाच्या छोट्या छोट्या संकल्पना कशा असाव्यात याचं उत्तम उदाहरण दिलं आहे. किंवा कृष्णार्पणमस्तू या श्लोकातून माणसाने कोणतंही काम करताना ते निरपेक्ष भावनेने केलं तर ते परमेश्वरापर्यंत पोचतं, ह्यात हे सुद्धा आपल्याला ह्या श्लोकातून कळतं. मला त्यांचा सगळ्यात आवडलेला आणि मी आज निरूपणाला घेतलेला श्लोक आहे श्लोक क्रमांक एकशे अठरा. गजेंद्रू महासंकटी वाट पाहे, तया कारणे श्री हरी धावत आहे. उडी घातली जाहला जीवदानी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. यात गजेंद्र नावाच्या हत्तीवर जेव्हा संकट आलं त्या प्रत्यक्ष श्री विष्णूंनी त्या त्याला वाचवण्यासाठी धाव घेतली. प्रत्यक्ष परमेश्वराने गजेंद्राचे प्राण वाचवले. किती छान! परमेश्वर आपल्या भक्तासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात प्रत्यक्ष जन्म घेत असतो आणि त्या भक्ताला संकटातून तारत असतो. म्हणून खरंच परमेश्वर ही एक अलौकिक शक्ती आहे असं मला वाटतं. आता माझ्याच बाबतीत बघायचं झालं तर मी रोज एक पंचवीस किलोमीटर जाऊन येऊन पन्नास किलोमीटर दुचाकीवरून प्रवास करते. मध्ये फार निर्जन रस्ता आहे, कधी कधी उशीर होतो, खूप भीती वाटते, परंतु असं वाटतं एक दैवी शक्ती माझ्याबरोबर माझ्यासोबत जात आहे, जेणेकरून मला कोणतंही संकट माझ्यावर आलं तरी ती शक्ती मला नक्की मदत करेल, माझ्यासाठी उभी राहील. आणि खरंच आत्तापर्यंत इतक्या प्रवासात मला कधी कोणत्याही प्रकारच्या संकटाला सा जा सामोरं जावंसं जाण्याची वेळच आली नाही. आणि ह्या सगळ्याचा मूळ कारण हे परमेश्वराची अलौकिक शक्ती आहे. परमेश्वर आपल्याला अनेक रूपातून दिसत असतो, त्याचा आपल्याला प्रत्यय प्र अनेक प्रकारे येत असतो. कधीकधी बस चुकल्यानंतर अचानक मिळालेली लिफ्ट असो किंवा एखाद्या अचानक मोठ्या प्रॉब्लेममध्ये आपण जेव्हा असतो तेव्हा अचानकपणे आपल्याला त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळून जातं. आणि तेव्हा आपण मनातून जी परमेश्वराला हाक मारलेली असते की देवा, अनावधानाने माझ्याकडून ही चूक झाली आहे, पण त्यातून मला सोडवण्याचं कामही तू करशील याची मला खात्री आहे.
मी स्वतः एक स्वामी भक्त आहे. मी दरवेळी स्वामींचं नाव घेऊन कोणत्याही कामाची सुरुवात करते किंवा तुम्ही स्व तुम्ही माझ्यासोबत कायम राहा स्वामी असं सांगते आणि ब ते माझ्याबरोबर स्वामी कायम असतात किंवा स्वामी हेही एक देवाचंच रूप आहे. त्याच्यामुळे माझ्यासोबत कायमस्वरूपी स्वामींची सावली माझ्याबरोबर आहे. ते मला कायम धीर देतात असं मला वाटतं. आयुष्यात खूप संकटं येतात. काही वेळा अशी वेळ येते की बापरे, आता यातून बाहेर पडणं केवळ अशक्य आहे. त्यावेळी आपण खूप डिप्रेशन किंवा सगळं काही संपलं आहे अशा मनस्थितीत असतो. त्यावेळी खरंच देवाला आर्ततेने मारलेली हाक त्याच्यापर्यंत पोचते आणि देव त्या कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्या भेटीला नक्की येतो ह्याची मला प्रचिती आहे. त्यामुळेच ज्याप्रमाणे गजेंद्राला वाचवण्यासाठी प्रत्यक्ष श्री विष्णूंनी अवतार घेतला, त्याप्रमाणेच आपल्यासारख्या सामान्य माणसाला आपण सामान्य आयुष्य जगताना येणाऱ्या अडीअडचणीत आप त्यांच्यावर मात करण्यासाठी प्रत्येक वेळी परमेश्वर नक्की अवतार घेत असतो. आणि माझ्या मते परमेश्वर किंवा देव कोणत्या ना कोणत्या रूपात सदैव आपल्यासोबत असतो आणि त्यामुळेच आपलं हे जीवन सुकर होत असतं. धन्यवाद.